रामकृष्ण हरी.
आवडीचे भरवेपण पातळी तेही धर्मे काळे श्रीहरी जैसियाची नाना प्रसिद्धी प्रतिष्ठा वाजवी.
मंडळी, असं नाव साऱ्या गावात लिहिणं चालू आहे आता आजपासून, मतलब आजपासून म्हणजे आज पुऱ्या गावात कंप्लीट नाव असं लिहून टाकन रामकृष्ण हरी हर दिवाळीवर.
धन्य धर्मी अंगी पुराणे आख्यान.
तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमच्या हवा लागून दोस्त. कशा तुम्ही सर्व? ठीक असाल, मस्त असाल दोस्त. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात घरूनच करत आहे ना. आता टाईम म्हणाला आहे सकाळीचे 8 जण. तर मंडळी, आज आहे रामनवमी. तर तुम्हा सर्वांना रामनवमीची ढेरो शुभकामना दोस्त. तर आज रामनवमी आहे, तर आज माझ्या गावामध्ये सप्ताहाचे 7 दिवस राहते. हनुमान जयंतीच्या दिवशी दही होते दोस्त. तर चला तुम्हाला दाखवतो माझ्या गावामधला सप्ताहाचा जो पंडाल आहे त्याचा व्ह्यू दाखवतो दोस्तो तुम्हाला.
हलती का रे?
शेक होत आहे, शेक होत आहे.
आगे हेच फोटो खींचणे.
रामकृष्ण हरी, राम कृष्ण हरी.
आवडीचे भरवेपण पातळी तेही धर्मे काळे श्रीहरी जैसियाची नाना प्रसिद्धी प्रतिष्ठा वाजवी.
मंडळी, असं नाव साऱ्या गावात लिहिणं चालू आहे आता आजपासून, मतलब आजपासून म्हणजे आज पुऱ्या गावात कंप्लीट नाव असं लिहून टाकन रामकृष्ण हरी हर दिवाळीवर.
धन्य धर्मी अंगी पुराणे आख्यान
तर मंडळी, चला तुम्हाला दाखवतो पंडालचा व्ह्यू.
अप्रतिमल्ल जगी पुरता प्रतापुअंगी आणि सर्व प्राये मज लागी ऐकले असती प्रतिवर्तीचे हृदय जैसे.
रामकृष्ण हरी. तर मंडळी, तुम्ही बघू शकता सर्व ठिकाणी लिहून राहिले आता. पण इथे लिहिलं आहे, इथं त्या ठिकाणी गेले आता ते लोक लिहायला. तर मंडळी, आता आलो मी मला ड्युटीवर. मला ड्युटी राहते 3 ते 11. तर आज मला नंबर आहे पांठल्यापाशी. तर इथे मी पांठल्यापाशी थांबलो आहे आणि एक मित्र गेला आहे अंदर, त्याला थोडंसं काम आहे 2 मिनिटाचं म्हणजे तर अंदर गेला आहे. आणि मंडळी, इथं कॅना जे आहे का नाही, या कॅना बी खतम होऊन गेल्या, पाणीच नाही आहे. आणि ते रात्रीचे येईन त्यांनी ड्युटी करायला, त्यासाठी पाणीच काहीच नाही राहिलं, खतम पुरं. आता टँकर म्हणलं अंदरून त्याचं भरून घेईन म्हणलं, कडाचं पाणी भरते टँकरपर्यंत, पण ते नाही आलं. मंडळी, तुम्हाला हे चिचीचे झाड दिसून आलं का नाही? ह्या आज चिचीचं जे आहे का चिचा त्या नेल्या 12 रुपये किलो होते म्हणे. 5 रुपये घेतलं एवढं मोठं झाड तोडायला, फळ फळ तोडायला फक्त चिचीचे.